चला नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या शाश्वत अकॅडमीच्या या युट्यूब प्लॅटफॉर्मला. Yes yes Nitin, P D F जी आहे टेलिग्रामला आलेली आहे. Very good evening all of you, very good evening, very good evening Vishal, Sunny, yes Surya, very good evening. चला तर सर्वांनी पटापट लेक्चर जॉईन करायचं आहे, पटापट लेक्चर जॉईन करून घ्या. ओके, हे आपलं रॅपिड रिव्हिजन सेशन आहे ज्यामध्ये आपण ओव्हरऑल सर्व टीसीएस द्वारे होणाऱ्या परीक्षा किंवा आयबीपीएस द्वारे होणाऱ्या परीक्षांचे एकत्रित असा प्रश्न घेणार आहोत आणि ह्या सगळ्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन असणार आहेत आपले. आपण आज टीसीएस चे पीवायक्यू घेणार आहोत. रॅपिड रिव्हिजन सेशन आहे, याचा भाग चौथा असणार आहे आज. ओके, चला तर आपण प्रश्नांकडे जाणार आहोत कारण आधीच थोडा उशीर झालाय आपल्याला. येस येस आज उशीर झालाय आपल्याला लेक्चर सुरू करायला. आज लेक्चर सुरू करायला उशीर झालाय, हरकत नाही, पटापट आपण लेक्चर चालू करू. ओके, चला पटापट उत्तर द्यायची आहेत प्रत्येकाने. Yes, very good very good. चला पटापट, आणि जे विद्यार्थी तुमचे मित्र वगैरे असतील तर त्यांना लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा एक मेसेज नोटिफिकेशन गेलं पाहिजे लेक्चर सुरू होण्याचं. चला, अतिशय भांडखोर स्त्री या शब्दसमूहासाठी एक शब्द शोधायचा आहे. त्रटिका, शूर्पणखा, बेडी की मूर्ख स्त्री. येस, काय म्हटलं जाईल त्यासाठी? Yes, very good. Yes Nitin, कालची पीडीएफ टाकलेली आहे, कालची पीडीएफ जी आहे टेलिग्रामला टाकलेली आहे. काल लेक्चर झाल्या झाल्या जी पीडीएफ टाकलेली आहे त्यावर एकदा लक्ष द्या, मिळून जाईल, मिळून जाईल शंभर टक्के. कालची टाकलेली आहे मी, शंभर टक्के टाकलेली आहे. चला करायचंय? येस, हो आताच सुरू झालंय, आताच सुरू झालंय. चला काय म्हणतो आपण तिला, काय म्हणणार आपण त्या स्त्रीला? अतिशय भांडखोर स्त्री, काय म्हणणार आपण तिला? Very good, Very good. काय होईल? त्राटिका, बरोबर. त्राटिका म्हणजेच काय होत असते? अतिशय भांडखोर स्त्री. अतिशय भांडखोर स्त्री म्हणजेच काय होईल? त्राटिका. Yes, very good. चला पुढल्या प्रश्नाकडे जायचं आहे. चार रस्ते जिथे एकत्र येतात ते ठिकाण म्हणजे काय? तिठा, वेस, चौक की गाव? कशाला आपण चार रस्ते जिथे एकत्र येतात त्याला आपण काय म्हणत असतो? येस, काय म्हणणार आपण? जिथे चार रस्ते एकत्र येतात, चार रस्ते जिथे एकत्र येतात त्या ठिकाणाला आपण काय म्हणत असतो? चार रस्ते जिथे एकत्र येतात त्याला काय म्हणतो आपण? चौक. आणखी एक लक्षात ठेवा, जिथे तीन रस्ते एकत्र येतात, जिथे तीन रस्ते एकत्र येतात त्याला आपण काय म्हणत असतो? तीन रस्ते जर एकत्र येत असतील त्याला आपण म्हणणार तिठा, आणि जिथे चार रस्ते एकत्र येतात तिथे त्याला आपण म्हणतो चौक. पुढला प्रश्न, मुलगी पुस्तक वाचते कोणता प्रयोग आहे? मुलगी पुस्तक वाचते कोणता प्रयोग आहे? प्रयोग ओळखण्याची पद्धत मी तुम्हाला कालही सांगितली होती. कर्ता जर प्रथमेत असेल तर कर्तरी प्रयोग, कर्म जर प्रथमेत असेल तर कर्मणी प्रयोग. आणि दोन्ही प्रथमेत नाहीये, दोन्ही याला प्रत्यय तर तो भावे आहे. ओके, कुठला आहे बघा. मुलगी पुस्तक वाचते, वाचणारी कोण आहे? मुलगी आहे. वाचणारी कोण आहे? मुलगी आहे. म्हणजे वाक्याचा कर्ता कोण आहे? वाक्याचा कर्ता कोण आहे? मुलगी. आणि वाचण्याची क्रिया कोणावर होत आहे? तर पुस्तकावर होत आहे. म्हणजे वाक्याचं कर्म कोणता आहे? पुस्तक. कर्ता प्रथमेत आहे आणि कर्मही प्रथमेत आहे, म्हणजे कोणता प्रयोग आहे हा? कर्तरी. कर्तरी प्रयोग. कोणता कर्तरी म्हणतो आपण याला? सकर्मक कर्तरी प्रयोग. कोणता आहे हा? सकर्मक कर्तरी प्रयोग. ओके, सकर्मक कर्तरी प्रयोगाचं हे उदाहरण असणार आहे. कर्ताही प्रथमेत आहे कारण आणि कर्मही प्रथमेत आहे. येस, कर्तरी प्रयोग. Very good. चला पुढल्या प्रश्नाकडे जायचं आपल्याला. रामाने फणस खाल्ला प्रयोग ओळखायचा आहे. रामाने फणस खाल्ला, कर्ता ओळखायचा आहे, कर्म ओळखायचा आहे. कर्ता प्रथमेत कर्तरी, कर्म प्रथमेत कर्मणी, दोन्ही सप्रत्ययी भावे. चला कोणता आलंय? Very good. प्रश्न बघा, रामाने फणस खाल्ला, खाणारा कोण आहे? राम. खाणारा कोण आहे? राम. वाक्याचा कर्ता कोण आहे? राम. आणि खाण्याची क्रिया कोणावर झाली? फणसावर झाली. काय खाल्लं गेलं? फणस खाल्लं गेलं. म्हणजे हे काय आहे? कर्म आहे. ओके, कर्म प्रथमेत आहे, कर्त्याला प्रत्यय आहे. कर्म प्रथमेत कोणता प्रयोग आहे? कर्मणी. आणि कर्ता कोणत्या विभक्तीत आहे? तृतीया. मग कोणता कर्मणी आहे हा? जर का कर्ता तृतीयेत असेल आणि कर्म प्रथमेत असेल तर कोणता प्रयोग असतो? लक्षात ठेवा, प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोग. कोणता आहे हा? प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोग. प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोग. समजलं? कसं लक्षात ठेवायचंय? जर कर्ता तृतीयेमध्ये असेल आणि कर्म प्रथमेत असेल तर तो प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोग असतो. पुढे, धुंकी झेलणे याचा अर्थ काय होतो? येस, थुंकी झेलणे.
थुंकी झेलणे याचा अर्थ काय होईल? येस, थुंकी झेलणे म्हणजे काय होईल? काटकसर करणे. पर्याय काय आहेत पहा, काटकसर करणे, त्याग करणे, अर्धपोटी राहणे की खुशामत करणे. येस, कोणतं होईल? थुंकी झेलणे. थुंकी झेलण्याचा काय होतो अर्थ? व्हेरी गुड, खुशामत करणे. थुंकी झेलणे म्हणजेच काय करणे? खुशामत करणे. पुढे, त्याने बैलास मारले वाक्यातील मारले या क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. मारले या क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. ओके, क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे आपल्याला. त्याने बैलास मारले, त्याने बैलास मारले क्रियापदाचा प्रकार कोणता आहे? कोणता आहे सांगा चला. अकर्मक, सकर्मक, द्विकर्मक की उभयविध? Very good. पहा, त्याने बैलास मारले, मारणारा कोण आहे? मारणारा कोण आहे? तो. मारणारा कोण आहे? तो. म्हणजे वाक्याचा कर्ता कोण आहे? तो. आणि मारण्याची क्रिया कोणावर झाली? बैलावर झाली, बरोबर. हे वाक्यातलं कर्म आहे. वाक्यात कर्ताही आहे आणि कर्मही आहे, म्हणजे कोणतं वाक्य आहे हे? सकर्मक वाक्य आहे. ओके, कोणतं क्रियापद आहे हे? हे सकर्मक क्रियापदाचं उदाहरण आहे. कोणत्या क्रियापदाचं उदाहरण आहे? सकर्मक. व्हेरी गुड. पुढे, हरिणांचा काय असतो? जमाव, कळप, भारा की संच? जमाव, कळप, भारा की संच? समूहदर्शक शब्द आहेत, समूहवाचक शब्द असणार आहे. यस, कोणता समूहवाचक शब्द यासाठी वापरला जाईल? कोणता वापरला जाईल बघा. हरणांचा काय असतो? हरणांचा काय असतो? कळप असतो. काय असेल? कळप. आता लक्षात ठेवा, कळप कोणाकोणाचा असतो? कळप कोणाकोणाचा असतो लक्षात ठेवा. कळप कोणाकोणाचा असेल? हत्तींचा कळप असतो. कोणाचा कळप असतो? हत्तींचा कळप असतो. हरणांचा कळप असतो. गुरांचा देखील कळपच असतो. कोणाचा कळप असतो? गुरांचा कळप असतो. ओके, गुरांचा देखील कळपच असतो. या तिन्ही यांच्या समूहाला आपण कळपच म्हणतो, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, काय म्हणणार? कळपच म्हणणार. ओके, इथे बघा, भारा कशाचा असतो? भारा, येस, कशाचा भारा बांधतो आपण? लाकडांचा, बरोबर. नंतर जमाव कोणाचा असतो? माणसांचा. जमाव कोणाचा असतो इथे? माणसांचा जमाव असतो. संच कोणाचा असतो? संच पुस्तकांचा असतो. काय कोणाचा असतो? पुस्तकांचा संच असतो. ओके, पुढे, कर्मणी प्रयोगामध्ये कर्तरी प्रयोगातील मिश्रण होते म्हणून याला रिकामी जागा असे म्हणतात. कर्मणी आणि कर्तरी प्रयोगाचं जर मिश्रण होत असेल त्याला आपण काय म्हणत असतो? Yes, very good. चला, कर्मणी आणि कर्तरी प्रयोगाचं जर मिश्रण होत असेल त्याला आपण काय म्हणणार?
येस, कर्मणी आणि कर्तरी प्रयोगाचं जे मिश्रण असते त्याला आपण काय म्हणत असतो? कर्मणी आणि कर्तरी प्रयोगाचं जे मिश्रण असेल त्याला आपण काय म्हणणार? पहा, कर्मणी आणि कर्तरी म्हणजेच काय, त्याला काय म्हणतो आपण? कर्तु कर्म संकर. संकर प्रयोगाची उदाहरणे, संकर प्रयोगाचे जे प्रकार पडतात ते आपल्याला इथे दिलेले. पुढे खाली दिलेल्या पर्यायातून अकर्मक धातू असलेला पर्याय ओळखायचा आहे. अकर्मक धातू, अकर्मक धातू असलेला पर्याय निवडायचा आहे. पाच, सळसळ, खळखळ, थळथळ, कुडकुड, नासका, सडका, कुचका, खराब, हुशार, चालाक, तरबेज, परंपरागत आणि मोडले, उघडले, तोडले आणि बांधले. Yes, very good. पहा, लक्षात ठेवा, अकर्मक धातू असलेला पर्याय. धातू म्हणजे काय सांगितलं होतं मी तुम्हाला? धातू म्हणजेच काय असते? क्रियावाचक शब्द. धातू म्हणजेच काय असते? क्रियावाचक शब्द, बरोबर. धातू म्हणजे काय? क्रियावाचक शब्द, बरोबर. मग लक्षात ठेवा, क्रियावाचक शब्द. आता याच्यामध्ये क्रिया आहे का? सळसळ, खळखळ, थळथळ क्रिया आहेत का ह्या? नाहीये, त्याच्यामुळे हे तर पर्याय आपल्या इथेच कटला, बरोबर. पहिले फक्त आपण धातूवरून चाललो. कशावरून चाललो? धातूवरून चाललेलो आहे आपण. ओके, पहा नंतर नासका, सडका, कुचका आणि खराब. नासणे, सडणे, कुजणे आणि खराब होणे, बरोबर. समजा आपण असं एखाद्या वाक्यामध्ये टाकून बघू, हा आंबा नासका आहे, हा आंबा नासका आहे, बरोबर. आता एक लक्षात घ्या, नासका हे काय आहे याच्यामध्ये? धातू साधित आहे, बरोबर. असणारा कोण आहे? नासका असणारा आंबा. आणि नासका असण्याची क्रिया कोणावर होत आहे? आंब्यावरच होत आहे, बरोबर. हा आंबा सडका आहे, सडका असणारा कोण आहे? आंबा. आणि सडका असण्याची क्रिया कोणावर होत आहे? आंब्यावरच होत आहे. हा आंबा कुचका आहे, कुचका असण्याची क्रिया कोणावर होत आहे? आंब्यावरच होत आहे. म्हणजे आपलं पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. ओके, पहा हे नाहीये पर्याय क्रमांक चार ज्यांनी दिलंय ते उत्तर नाहीये बेटा. पहा कसं, त्याने धनुष्य मोडले, त्याने धनुष्य मोडले, हे अकर्मक आहे का? अकर्मक आहे का वाक्य? वाक्य हे अकर्मक आहे का? आहे का बघा बरं. त्याने धनुष्य मोडले, मोडणारा कोण आहे? तो. वाक्याचा कर्ता कोण आहे? तो. आणि मोडण्याची क्रिया कोणावर झाली? धनुष्वर झालेली आहे. कोणावर झालेली आहे? धनुष्वर. म्हणजे वाक्यामध्ये कर्म आहे ना, हे अकर्मक वाक्य आहे का? अकर्मक आहे का? नाहीये, अकर्मक नाहीये. अकर्मक कोणता आहे मग? पर्याय क्रमांक दोन, कारण याच्यामध्ये धातूच नाही आहेत ना, हे धातू नाही आहेत, हे काय आहेत? हे विशेषण आहेत. हे कोणते आहेत? हे विशेषण आहेत. त्यामुळे हा पण पर्याय इथे आपला कटतो. आता फक्त हे दोन राहिले आपले, आणि या दोन मधून खालचे जे आहेत हे कोणते क्रियापद आहेत हे लक्षात ठेवू जा. याला आपण म्हणतो उभयविध क्रियापद. हे कोणते क्रियापद आहेत? सगळे सगळे हे उभयविध आहेत. उभयविध म्हणजे जे सकर्मक मध्ये येतात आणि अकर्मक मध्ये येतात. ओके, पुढला प्रश्न, पुढला प्रश्न पहा, सहलीस जाताना कात्रज जवळ उजाडले. सहलीस जाताना कात्रज जवळ उजाडले. नीट विचार करून आणि अनालिसिस करून उत्तरं द्यायची आहेत. अनालिसिस करून प्रश्नाचं प्रथम अनालिसिस करा, व्यवस्थित विचार करा आणि नंतरच उत्तरं द्यायची आहेत. ओके, चला पहा, सहलीस जाताना कात्रज जवळ उजाडले. क्रियापदाचा प्रकार आठवतोय का? क्रियापदाचा प्रकार आठवतोय का? उजाडले, मावळले, गडगडले, ढळढळले, सांजावले. कोणतं क्रियापद आहे? भावकर्तृक क्रियापद. कोणतं क्रियापद आहे? हे भावकर्तृक क्रियापद आहे. ओके, आणि भावकर्तृक क्रियापदाचे सगळे वाक्य कोणत्या प्रयोगात येतात? भावे प्रयोगात. कोणत्या प्रयोगामध्ये येतील? भावे प्रयोगामध्ये. व्हेरी गुड. म्हणून भावे प्रयोग ह्याचं उत्तर आहे. पुढल्या प्रश्नाकडे जायचं आहे बघा. येस, मला जिना चढवतो. मला जिना चढवतो. पहा, मला जिना चढवतो वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. चढणारा कोण आहे? चढणारा कोण आहे? मी आहे, बरोबर. वाक्याचा कर्ता कोण आहे? मी. आणि चढण्याची क्रिया कोणावर होत आहे? माझ्यावरच होते, बरोबर. वाक्यामध्ये कर्ता प्रथमेत आहे का? कर्ता प्रथमेत आहे का? मला हा कर्ता प्रथमेत नाहीये. कर्ता प्रथमेत नाही म्हणून हा कर्तरी प्रयोग आहे का? कर्तरी प्रयोग नाही. येस, कुठं आहे? कोणता प्रयोग आहे हा? कोणता प्रयोग आहे? मला जिना चढवतो. चढवतो म्हणजे चढणं शक्य होत आहे. चढवतो म्हणजे चढणं शक्य होत आहे. कोणता आहे हा? कर्मणी प्रयोग आहे. ओके, कर्मणी प्रयोग कसा आहे कळलंय सर्वांना? कारण क्रियापदच शक्य क्रियापद आहे ना. शक्य क्रियापद आहे म्हणून कोणता प्रयोग आहे? शक्य कर्मणी प्रयोग आहे. खंड या शब्दाचे पुढीलपैकी कोणते योग्य अर्थ होतात? भांडण, निवाडा, मोठे काव्य, सत्य, तुकडा, मोठे काव्य की खंड आणि सत्य? खंड या शब्दाचे कोणते अर्थ होणार आहेत? Very good. खंड याचे कोणते होणार आहेत अर्थ? खंड या शब्दाचे कोणते अर्थ होतात? पहा, खंड म्हणजे काय होते? खंड म्हणजे भांडण होते का? नाही होत. खंड म्हणजे मोठे काव्य होते का किंवा सत्य होते का? नाही. खंड म्हणजे काय होतं? तुकडा किंवा मोठे काव्य. आपण म्हणत नाही का खंड आहेत, त्या काव्याचे वेगवेगळे खंड आहेत, बरोबर. खंड एक, खंड दोन म्हणजे काय आहेत त्याचे? ते भाग आहेत. मोठ्या काव्याचे छोटे छोटे भाग आहेत. ओके, पुढे पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. श्रावणीला थंडी वाजते. श्रावणीला थंडी वाजते वाक्याचा प्रयोग ओळखायचा आहे. कोणता प्रयोग असेल? श्रावणीला थंडी वाजते कोणता प्रयोग आहे?
Very good. चला, very good Kishore, yes, very good Sarita. चला, उत्तर देण्याचा प्रयत्न करा. पहा, कोणता प्रश्न विचारलेला आपल्याला? पुढील वाक्यातला प्रयोग ओळखायचा आहे. श्रावणीला थंडी वाजते. वाजणारी कोण? वाजणारी कोण आहे? थंडी. वाक्याचा कर्ता कोण आहे? थंडी. आणि वाजण्याची क्रिया कोणावर होत आहे? थंडीवरच होते. कोणावर होत आहे? थंडीवरच होत आहे. आणि थंडी हा वाक्याचा कर्ता आहे. कर्ता कशा आहे? प्रथमेत आहे. म्हणजे हा कोणता प्रयोग आहे? कर्तरी. कोणता प्रयोग आहे? कर्तरी. पुढे, आम्ही त्या दिवशी सकाळी दहा वाजता साताऱ्यास जाण्याची खटपट केली. या विधानातील कर्म कोणतं आहे? कर्म. ओके, मी तुम्हाला कालच्याही लेक्चरला सांगितलं होतं, जर तुम्हाला कर्म ओळखायचं असेल तर प्रथम काय ओळखायचं आहे? कर्ता. मोठा भाऊ आहे, मोठ्या भावाला मान मिळाला पाहिजे. ओके, म्हणून सगळ्यात पहिले कर्ता ओळखा आणि नंतरच कर्माकडे जायचं. ओके, पहिले कर्म ओळखायचं, सॉरी पहिले कर्ता ओळखायचा आणि नंतरच कर्माकडे जा. यस. आणि प्रश्न कोणाला विचारायचा? क्रियापदाला. कोणाला प्रश्न विचारणार आहे? क्रियापदाला. पहा, आम्ही त्या दिवशी सकाळी दहा वाजता साताऱ्यात जाण्याची खटपट केली. करणारे कोण? खटपट करणारे कोण आहे? आम्ही. खटपट करणारे कोण आहे? आम्ही. वाक्याचा कर्ता कोण आहे? आम्ही. आणि खटपट करण्याची क्रिया कोणावर होत आहे किंवा काय केलं जात आहे? काय केलं जात आहे? यस, काय केलं जात आहे? खटपट केली जाते. काय केली जाते? खटपट केली जाते. म्हणजे कर्म कोणता आहे? खटपट. बरोबर. साताऱ्यात जाण्याची खटपट हे पूर्ण कर्म आहे. समजलं? कर्म कसं ओळखायचं समजलं का? पहा, करणारे कोण आहे? आम्ही. करणारे कोण आहे? आम्ही. म्हणजे वाक्याचा कर्ता कोण आहे? आम्ही. आणि करण्याची क्रिया कोणावर होत आहे किंवा काय केलं जात आहे? खटपट केली जाते. काय केलं जात आहे? खटपट केली जाते. मग खटपट हे काय आहे वाक्याचं? कर्म. खटपट कोणत्या पर्यायामध्ये आहे मग? पर्याय क्रमांक तीन. ओके, म्हणजे दोन ज्यांनी दिलं असेल, पर्याय मागे पुढे झाले. क्रीडांगण या शब्दाचा समास ओळखायचा आहे. क्रीडांगण, क्रीडांगण या शब्दाचा समास कोणता असेल? अव्ययभाव, तत्पुरुष, द्विगु की बहुव्रीही? कोणता समास आहे क्रीडांगणचा? आणि ही संपूर्ण पीडीएफ मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलला देणार आहे. टेलिग्राम चॅनलला ही पूर्ण पीडीएफ जी आहे ही तुम्हाला मिळणार आहे. ओके, चला चला, येस. पहा, क्रीडांगण, क्रीडांगण म्हणजेच काय होईल? क्रीडेसाठी अंगण, क्रीडेसाठी अंगण. क्रीडांगण म्हणजे क्रीडेसाठी अंगण किंवा क्रीडेचे अंगण, क्रीडेचे अंगण. कोणता समास आहे हा? हा तत्पुरुष समास आहे. विभक्ती तत्पुरुष समास, ज्याच्यामध्ये हा असणार आहे षष्ठी विभक्ती तत्पुरुष समास. क्रीडेचे अंगण, क्रीडेचे अंगण, बरोबर. चला पुढे, वारकऱ्यांच्या समूहाला काय संबोधले जाते? वारकऱ्यांचा समूह काय संबोधले जाईल? पुंज, मंडळ, ताफा की दिंडी? वारकऱ्यांच्या समूहाला काय संबोधले जाते? येस, वारकऱ्यांच्या समूहाला काय म्हणणार आपण?
Very good. वारकऱ्यांच्या समूहाला काय म्हटलं जाते तर दिंडी म्हटलं जाते. काय म्हटलं जाते? दिंडी म्हटलं जाते. लक्षात ठेवा, हे सगळ्याच्या सगळे समूहवाचक शब्द जे आहेत ते आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. महिलांचं जे असते त्याला आपण मंडळ म्हणतो. ओके, ताफा कोणाचा असतो? विमानांचा असतो. कोणाचा असतो ताफा? विमानांचा ताफा असतो. ओके, विमानांचा ताफा असतो. पुंज हा केसांचा सुद्धा असतो, केसांचा पुंज असतो, बरोबर. तर हे समूहवाचक शब्द आहेत जे आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. पुढे, शेतकऱ्यांनी शेते नांगरली पण पाऊस पडलाच नाही या उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखायचा आहे. शेतकऱ्यांनी शेते नांगरली पण पाऊस पडलाच नाही. ओके, फक्त उभयान्वयी अव्ययाचा प्रकार जो आहे हा आपल्याला इथे ओळखायचा आहे. शेतकऱ्यांनी शेते नांगरली पण पाऊस पडलाच नाही. पहा, ज्या वेळेला अशी विरोधदर्शक वाक्य असतात, विरोध आहे ना, शेते कशासाठी नांगरली होती ऍक्च्युली? पीक, पाऊस पडायला पाहिजे आणि पीक यायला पाहिजे यासाठी आपण शेते नांगरली, बरोबर. पण पाऊस आला का? नाही आला. मग कशामध्ये येईल हे? न्यूनत्वबोधक. ज्याच्यामध्ये विरोध दर्शवलेला असतो त्याला ते न्यूनत्वबोधक मध्ये येतात. ओके, कोणते कोणते येतात पहा न्यूनत्वबोधक मध्ये? पण, परंतु, किंतु, हे सगळे कशामध्ये येतील? कशामध्ये येतील हे सगळे सगळे? येस, व्हेरी गुड, न्यूनत्वबोधक मध्ये येणार आहे. पुढला प्रश्न बघा, पुढल्या प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे आपण? जोडा अक्षर म्हणजे काय किंवा जोडा अक्षराचे समीकरण कशा पद्धतीने लिहिता येईल? येस, समीकरण कशा पद्धतीने लिहिता येईल? व्हेरी गुड, चला व्हेरी गुड, चला पटापट पटापट उत्तर द्यायची आहेत. व्हेरी गुड, चला पुढल्या प्रश्नाकडे जायचं आहे. प्रश्न नीट वाचा आणि उत्तर देण्याचा प्रयत्न करा. येस, चला टेलिग्रामची जी लिंक आहे हे तुम्हाला चॅट बॉक्समध्ये पिन केलेली आहे. चॅट बॉक्समध्ये तुम्हाला वरती लिंक दिसत असेल, त्यावर जाऊन टेलिग्राम जॉईन करून घ्या. ओके, पहा, दोन किंवा अधिक व्यंजने आणि त्याच्यानंतर जर स्वर एकत्र आला तर त्याला आपण काय म्हणत असतो? जोडा अक्षर. जसं अं म्हाडा हे एक जोडा अक्षर आहे, म्हाडा. पहा, म आहे एक व्यंजन आहे, ह हे एक व्यंजन आहे आणि त्याच्यामध्ये एक स्वर मिसळला आ, बरोबर. दोन व्यंजनांमध्ये जर एक स्वर मिसळला जात असेल त्याला आपण काय म्हणत असतो? येस, जोडा अक्षर म्हणणार. पुढे धातू म्हणजे काय? धातू, धातू म्हणजे काय असते? येस, चला पीडीएफ तुम्हाला टेलिग्रामला मिळेल. लेक्चर झाल्यानंतर लगेच पीडीएफ टेलिग्राम चॅनलला येत असते. धातू म्हणजे काय? शब्दाचे सामान्य रूप, शब्दयोगी अव्ययाचा प्रकार, क्रियाविशेषण अव्यय, प्रत्ययरहित क्रियावाचक शब्द. काय होते धातू म्हणजे?
धातू म्हणजे काय होते? धातू म्हणजे काय होते तर क्रियावाचक शब्द. हे मी तुम्हाला पहिल्या लेक्चर पासून सांगते. प्रत्यय विरहित क्रियावाचक शब्द. जसं वाचणे, वाचणे हा प्रत्यय असलेला क्रियावाचक शब्द आहे, बरोबर. यापासून तयार होतो वाच. काय तयार होतो? वाच. वाच हा मूळ शब्द आहे ना, वाचण्याची क्रिया आहे ना, म्हणून ह्याला आपण काय म्हणतो? प्रत्यय विरहित क्रियावाचक शब्द. इच्छित वस्तू देणारी गाय या शब्दाबद्दल एक शब्द निवडायचा आहे. इच्छित व्यक्त वस्तू देणारी गाय, त्याला आपण काय म्हणतो? कोणती गाय म्हणणार? कोणती गाय म्हणतो आपण? कोणती गाय म्हणणार आपण त्याला? कामधेनू. ओके, कोणती गाय म्हणतात? कामधेनू. इच्छा पूर्ण करणारी गाय. येस, किंवा मिळालेली वस्तू पूर्ण करणारी गाय. येस. पुढे खालीलपैकी तत्पुरुष समासाचं उदाहरण कोणतं आहे? इथे कल्पवृक्षही लक्षात ठेवायचं आहे. कल्पवृक्ष हे जे आहे, कल्पवृक्ष हे इच्छा पूर्ण करणाऱ्या वृक्षाला म्हटलं जाते कल्पवृक्ष, तर हे इथे एक लक्षात ठेवा. पुढे तत्पुरुष समासाचं उदाहरण कोणतं आहे? नेआन, अनाथ, लंबोदर की आजन्म? येस, कोणता आहे? नेआन, अनाथ, लंबोदर की आजन्म? येस, कोणतं असेल? ने आन काय आहे? ने आन कोणता समास आहे? हा द्वंद्व समास आहे. कोणता समास आहे हा? द्वंद्व. कोणता द्वंद्व आहे हा? वैकल्पिक द्वंद्व, बरोबर. कोणता आहे? वैकल्पिक द्वंद्व. लंबोदर कोणता आहे? लंबोदर हा कोणता आहे? बहुव्रीही. कोणता आहे लंबोदर? हा बहुव्रीही आहे. आजन्म कोणता आहे? आजन्म कोणता आहे हा समास? येस, आजन्म कोणता समास आहे आठवतोय तुम्हाला? अव्ययभाव, बरोबर. सॉरी, अव्ययभाव तत्पुरुष समास, अव्ययभाव तत्पुरुष समास आहे. ओके, आणि अनाथ हा कोणता आहे? नय्य तत्पुरुष. कोणता आहे हा? नय्य तत्पुरुष. ओके, नय्य तत्पुरुष. येस, म्हणून हा कोणता आहे? तत्पुरुष समास. पुढे आयदाना या शब्दाचा अर्थ सांगायचा आहे. आयदाना, आयदाना, आयदाना म्हणजे काय? जेवणासाठी लागणारी भांडी, जेवणासाठी लागणारी भांडी, त्यालाच आपण म्हणतो आयदाना. पावसात भिजण्याचा विलक्षण आनंद असतो, वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. पावसात भिजण्याचा विलक्षण आनंद असतो. येस, कोणतं असेल? पावसात भिजण्याचा विलक्षण आनंद असतो हे कोणतं वाक्य आहे? केवल वाक्य आहे, कारण कोणतंही उभयान्वयी अव्यय वाक्यामध्ये नाहीये, म्हणून हे कोणतं वाक्य आहे? केवल वाक्य. पुढे राम भोळा दिसतो विधानपूरक ओळखायचं आहे. विधानपूरक, राम भोळा दिसतो विधानपूरक ओळखायचं आहे. येस, राम भोळा दिसतो, विधानपूरक ओळखायचा आहे. कोणता आहे? भोळा, बरोबर. येस. पहा, विधानपूरक म्हणजेच काय, तर कर्त्याबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द हा कर्त्याच्या पुढे येत असेल, कर्त्याच्या पुढे येत असेल तर त्याला आपण काय म्हणत असतो? विधानपूरक. जसं सीमा डॉक्टर आहे, हे पण एक विधानपूरकचं उदाहरण असणार आहे. ओके, येस. कुठला समास चुकलाय? कुठला समास चुकलाय एकदा सांगा. चला पुढल्या प्रश्नाकडे. मिनलचे पेन काल हरवले, हरवणारे कोण आहे? हरवणारे कोण आहे? मिनलचे पेन. कर्ता कोण आहे वाक्याचा? पेन आहे. आणि हरवण्याची क्रिया कोणावर होत आहे? पेनावरच होत आहे. म्हणजे कर्मणी प्रयोग आहे. कोणता, सॉरी कोणता प्रयोग आहे हा? कर्तरी प्रयोग आहे. कोणता प्रयोग आहे? कर्तरी. कोणता कर्तरी आहे? अकर्मक कर्तरी. कारण कर्मा एका वाक्यामध्ये नाहीये, कर्मा एका वाक्यामध्ये नाहीये. ओके, येस, कर्म वाक्यामध्ये नाहीये म्हणून कर्तरी प्रयोग असणार आहे. ओके, कोणता कर्तरी आहे हा? अकर्मक कर्तरी प्रयोग. येस, अकर्मक कर्तरी प्रयोग. पुढला कर्ता ओळखायचा आहे, उद्देश ओळखायचा आहे म्हणजे काय ओळखायचं आहे आपल्याला? कर्ता ओळखायचा आहे, कर्ता. येस, सीमाला रसाळ फणस आवडते. कर्ता सांगा पटापट, चला कर्ता सांगायचा आहे. कुठला आहे कर्ता? कर्ता कोणता आहे? पहा, सीमाला रसाळ रसाळ फणस आवडते. आवडणारे कोण आहे? फणस. आणि आवडण्याची क्रिया कोणावर होत आहे? फणसावरच होत आहे. म्हणजे काय आहे? कर्ता कोण आहे? फणस. कर्ता कोण असेल? फणस. म्हणजे उद्देश कोण आहे? फणसच आहे. व्हेरी गुड. चला, शब्द समूहासाठी एक शब्द निवडा. कायद्याने प्रस्थापित प्रस्थापित होणारे. कायद्याने प्रस्थापित होणारे, कायद्याने प्रस्थापित होणारे त्याला काय म्हणणार आपण? कायद्याने प्रस्थापित होणारे वैकल्पिक, विकल्प, सामाजिक, वैधानिक की योजना? येस, काय म्हणतो आपण? कायद्याने प्रस्थापित होणारे यासाठी आपण कोणता शब्द वापरू शकतो? कोणता शब्द वापरणार आपण? येस, वैधानिक. कोणता शब्द वापरला जातो? वैधानिक हा शब्द वापरला जाईल. Very good, very good Vinayak, very good. कोणता शब्द वापरला जाईल? वैधानिक. पुढे चौदा खडी कशी तयार होते? चौदा खडी कशी तयार होईल? अतिशय बेसिक प्रश्न आहे हा. चौदा खडी कशी तयार होईल? चौदा खडी कशी तयार होईल? चौदा खडी कशी निर्माण होईल? चौदा खडी कशी निर्माण होते? चौदा वर्णांमध्ये स्वर मिसळून, व्यंजनात चौदा स्वर मिसळून, चौदा वर्ण लिहून की चौदा अक्षरे लिहून? येस, व्यंजनांमध्ये चौदा स्वर मिसळून. येस, व्यंजनांमध्ये चौदा स्वर मिसळून. व्हेरी गुड. चला, येस, अशा प्रकारे आपले आजचे प्रश्न संपलेले आहेत. येस, आजचं लेक्चर आपलं थोडं उशीर झाला होता लेक्चर सुरू करण्यासाठी, म्हणून आज थोडं शॉर्ट लेक्चर झालंय. ओके, चला तर उद्या सॅटर्डे, उद्या आपला याचा भाग पाचवा असणार आहे. उद्या सुद्धा सात वाजताच लेक्चर असणार आहे. संपूर्ण पीडीएफ मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलला देणार आहे. टेलिग्राम चॅनलला सगळ्यांनी एकदा पीडीएफ जी आहे ही बघून घ्यायची आहे. टेलिग्राम चॅनलला मी पीडीएफ टाकणार आहे लेक्चर झाल्या झाल्याच. ओके, चला, thank you.